कोल्हापूर जिल्ह्यात गेली चार दिवस मुसळधार पाऊस सुरू असून राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. राधानगरी धरण शंभर टक्के भरले आहे. सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे खुली झाली आहेत. नदीकाठच्या पूरबाधित गावातील लोकांचे स्थलांतर सुरू आहे. पावसाचा जोर वाढत राहिला तर धरणाचे अन्य स्वयंचलित दरवाजे कोणत्याही क्षणी उघडण्याची शक्यता आहे. धरणातून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक्स इतका विसर्ग भोगावती नदी पात्रात होत आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा शासनाने दिला आहे. जिल्ह्यात चौऱ्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेली आहेत.
एक दोन सेकंदाची व्हिडिओ करतो आणि मी जातो खाली.